जय महाराष्ट्र मित्रांनो, नवीन GR प्रमाणे कुणबी जात प्रमाणपत्र काढण्यासाठी लागणारे कागदपत्रे काय काय आहेत हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा. मित्रांनो, जात प्रमाणपत्र काढण्यासाठी लागणारे कागदपत्रे कोणते आहेत? यामध्ये पहिला कागदपत्र जे लागणार आहे ते म्हणजे स्वतः जो अर्जदार आहे त्या अर्जदाराचा TC certificate किंवा निर्गम उतारा, त्याचबरोबर हे जर नसेल तर बोनाफाईड, ह्या तिन्हीपैकी कोणतेही एक लागणार आहे. याच्यानंतर दुसरं जे कागदपत्र लागणार आहे त्यामध्ये आधार कार्ड लागणार आहे. हे आधार कार्ड किंवा ओळखपत्र, कोणतं मतदान ओळखपत्र, ह्या दोन्हीपैकी कोणतेही एक डॉक्युमेंट लागणार आहे. याच्यानंतर तिसरं जे डॉक्युमेंट लागणार आहे ते म्हणजे जो अर्जदार आहे त्या अर्जदाराचे 2 फोटो लागणार आहेत. यानंतर चौथं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे अर्जदार आहे त्या अर्जदारांच्या वडिलांचे, होय मित्रांनो, अर्जदारांच्या वडिलांचे आधार कार्ड किंवा मतदान ओळखपत्र. आता हे दोन्ही पण नसेल तर इथं 7/12 असेल तर तो सुद्धा चालू शकतो. याच्यानंतर पाचवं जे डॉक्युमेंट लागणार आहे ते म्हणजे 1967 पूर्वीचा महसुली पुरावा. मित्रांनो, 1967 पूर्वीचा हा महसुली पुरावा असणार आहे. आता हा पुरावा तुम्ही 7/12 असेल तर तो सुद्धा चालू शकतो किंवा या ठिकाणी खासरा पत्रक असेल तर ते सुद्धा चालेल. हे जर नसेल तर क पत्रक असतं ते सुद्धा तुम्हाला इथं चालेल. ह्या तिन्हीपैकी कोणतंही एक 1967 पूर्वीचा महसुली पुरावा म्हणून या ठिकाणी हे कागदपत्र लागणार आहे. याच्यानंतर महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे पुरावाधारक. आता आपल्या आडनाव आहे, जसं की पाटील आडनाव असेल किंवा तुमचं जे काय आडनाव आहे ते आडनाव कुणबी प्रमाणपत्र आहे की नाही, म्हणजेच त्या आडनावावरनं तुम्ही कुणबी प्रमाणपत्र आहे की नाही तुमचं ते सिद्ध होणार आहे. त्यामुळं पुरावाधारक जे काय आहे ते प्रमाणपत्र लागणार आहे. एवढंच नाही तर तुम्हाला ते आडनावाचे कुणबी प्रमाणपत्र योग्य आहे, बरोबर आहे ह्याबाबतचे शपथपत्र लागणार आहे आणि हे शपथपत्र नोटरीसह लागणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे सगळे डॉक्युमेंट आहेत. हे सगळे डॉक्युमेंट घेऊन तुम्ही Kunbi Caste certificate काढू शकणार आहात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्कीच करून जावा.